मुंबई एपीएमसीमध्ये व्यापाऱ्यांच्या गाळ्यात एकशे पन्नास गाडी शेतमाल पडून असल्याचं बघायला मिळत आहे. पावसामुळे खरेदीदारांनी आता भाजीपाला बाजाराकडे पाठ फिरवली आहे. एपीएमसीमध्ये आज पाचशे त्रेपन्न भाजीपाल्यांची आवक झाली, त्या गाड्या दाखल झाल्या. मात्र जे खरेदीदार होते त्यांनी पाठ फिरवल्यानं भाजीपाल्याचे दर हे चांगलेच कोसळले आहेत. भाजीपाल्याचे बाजारभाव चाळीस ते पन्नास टक्क्यांनी घसरल्याचं बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राजेंद्र पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. राजेंद्र, आपण बघू शकतोय कालपासून खरं तर मुसळधार पाऊस सुरू आहे नवी मुंबईमध्ये, ज्याचा फटका कुठेतरी आता भाजीपाला व्यापाऱ्यांना बसताना बघायला मिळतोय.
गौरी, बरोबर आहे. गेल्या चोवीस तासामध्ये नवी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला आणि या पावसामुळे मुंबईतले जे खरेदीदार आहेत त्यांनी एपीएमसीकडे पाठ फिरवली, ते माल खरेदी करायला आले नाहीत. पाचशे त्रेपन्न गाडी हा माल महाराष्ट्र राज्यातनं बाहेरून पर इतर राज्यातनं एपीएमसी मध्ये दाखल होतो, परंतु जास्त पाऊस झाल्यामुळे भाजीपाला हा काही खराबी मोठ्या प्रमाणावर होतो आणि त्यातल्या त्यात किरकोळ व्यापाऱ्यांनी खरेदीदारांनी पाठ फिरवल्यामुळे आज किमान दीडशे गाडी शेतमाल म्हणजे भाजीपाला हा एपीएमसीच्या गाळ्यामध्ये पडून आहे. त्याच्यात माल उचलला गेला नाही, खरेदी झाला नाही, त्याच्यामुळे तो माल पडल्यामुळे त्याचे बाजारभाव त्याच पटीने खाली पडले. आज ते चाळीस ते पन्नास टक्के मालाचे भाव घाऊकला उतरलेत. पण किरकोळ बाजारात जर बघायला गेलं तर तेजी आहे मार्केटमध्ये. घाऊकला बाजारभाव पडतात तर तेजीला जो माल आहे त्याचे भाजी भाजीपाल्याचे दर हे प्रचंड वाढलेले दिसून येत आहेत.
बरोबर, नक्कीच राजेंद्र, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.